चला तर मंडळी, आज आपण गव्हाच्या पिठामध्ये गाजर किसून खूपच आगळी वेगळी रेसिपी बनवतोय. माझी खात्री आहे तुम्ही कधीच ही रेसिपी बनवली नसणार, खूपच युनिक आहे, तुम्हाला आवडेल सुद्धा. यासाठी इथे मी गाजर घेतलेला आहे, एक लहान गाजर घेतला आहे. आपण जी रेसिपी बनवतोय ना त्यासाठी फक्त एवढाच गाजर पुरेसा आहे. हा थोडा जाडा आहे आणि लहान आहे तेवढा चालेल. तुमच्याकडे जर पातळ एकदम असेल तर एक मोठा गाजर घ्या. यानंतर याची साल या पद्धतीने काढायची आहे आणि किसणीने किसून घ्यायचं आहे. बारीक साईडची जी बाजू असते ना किसणीची, तिथून हा गाजर किसून घ्यायचा. बारीक साईडच्या बाजूने चांगला किसला जातो, एकदम बारीक बारीक होतो. चॉप करून घ्यायचा नाही, या पद्धतीने किसून घ्यायचा आहे. हिवाळा सुरू झाला की असे लालसर गाजर बाजारामध्ये यायला लागतात. खूप छान असतात हे, गोडसर लागतात आणि याचे पदार्थसुद्धा खायला तितकेच चांगले लागतात. तुम्हाला जर हे गाजर भेटले नाही तर दुसरे साधे गाजर असतात तर ते घेतले तरीसुद्धा चालेल. गाजर हे बघा एक किसून घेतलं, आता वाटीमध्ये घालून घेऊया, म्हणजे आपल्याला प्रमाणसुद्धा तेवढं व्यवस्थित कळेल. हे बघा एक वाटीला थोडेसे कमी आहे. आता इथे एक मी मिक्सिंग बाउल घेतलाय, यामध्ये एक वाटी साईसकट दूध घेतलंय. दूध घेताना रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं, जास्त गरम किंवा फ्रीजमधलं घ्यायचं नाही. सारख्याच वाटीने अर्धी वाटी साखर, 3 चमचे मिल्क पावडर, थोडीशी वेलची पावडर घालायची. सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तर इथे तुम्ही दुधावरची साई घालू शकता किंवा फ्रेश क्रीम येते ना ती वापरली तरीसुद्धा चालेल. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं बाजूला ठेवूया, म्हणजे यामध्ये घातलेली साखर चांगली विरघळेल. इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता हे गव्हाचं पीठ आहे हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे चाळणीमध्ये घालून. तर असं माझ्याकडे हे स्टेनर आहे त्यामध्येच घातलं आहे. यानंतर 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. सगळं व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने आपण मस्त गाजराचा पौष्टिक केक बनवतोय. हा केक बनवण्यासाठी आपण मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही, गव्हाच्या पिठापासून हा केक बनवतोय. यामुळे हा केक पौष्टिक देखील आहे. तुम्ही कधी बनवला नसेल तर या पद्धतीने एकदा बनवून बघा. सगळं साहित्य मी चाळून घेतलेलं आहे. हे बघा साखरसुद्धा चांगली विरघळलेली आहे. हे साईसकट मी दूध घेतलेलं होतं. आता यानंतर यामध्येच 1 चमचा मोठा साजूक तूप घालायचा. मी जे साहित्य सांगितलेलं आहे आणि त्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तुम्ही या पद्धतीने जर केक बनवला तर तो अजिबात फेल जाणार नाही. तूप घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक तयारी करूया केक बनवण्यासाठी. मी इथे कुकर गॅसवर गरम करायला ठेवला आहे. यामध्ये मीठ घातलेलं आहे. आपल्याला कुकरमध्ये केक बनवायचा आहे, यासाठी कुकर 15 ते 20 मिनिटांसाठी प्रीहीट करून घ्यायचा आहे, म्हणजे चांगला गरम करून घ्यायचा, म्हणजे केक मस्त बनतो.
आता यानंतर ज्या केक टीनमध्ये तुम्ही केक बनवणार आहात त्या केक टीनला तूप लावायचं आहे, बटर पेपर लावायचा आहे किंवा तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही इथे मैदा डस्टिंग करू शकता आणि त्यानंतर यामध्ये हे बॅटर घालू शकता. तर मी इथे बटर पेपर ठेवला आणि त्यावर थोडंसं असं साजूक तूप लावून घेते, म्हणजे केकचं बॅटर आहे ते यावर चिटकणार नाही. यानंतर दूध, साखर आणि तूप घालून ठेवलेलं होतं ते एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आपण गव्हाचं पीठ जे चाळून ठेवलं होतं त्यामध्ये हे सगळं घालायचं आहे. सगळं साहित्य घातल्यानंतर लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी जर आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून ही माझी रेसिपी पाहता हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल ही रेसिपी कुठून पाहिली जाते. आता यामध्ये आपण किसून ठेवलेला गाजर होता तो घालायचा आहे, थोडासा व्हेनिला इसेन्स घालायचा आहे, यामुळे याला फ्लेवर खूप छान येतो. थोडीशी टुटी फ्रुटी घालायची असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. अगदी चिमूटभर मीठ घातलं आहे, गोड्याच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घालायचं म्हणजे खायला हा पदार्थ खूप छान लागतो. कोणताही पदार्थ असू द्या, अगदी चिमूटभर मीठ घालायचं. आता हे सगळं साहित्य एकाच डायरेक्शनला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आपण गव्हाच्या पिठाचा केक बनवतोय, यासाठी गव्हाच्या पिठाचा केक बनवताना याचं मिश्रण असतं ना ते थोडंसं घट्टच ठेवायचं, पातळ करायचं नाही, कारण आपण यामध्ये गाजर घातलेलं आहे आणि गाजरमध्ये मॉइश्चर असतं, पाणी सुटतं आणि जर हे केकचं मिश्रण तुम्ही आधीच पातळ बनवलं तर त्याला अजून पाणी सुटेल आणि केक व्यवस्थित बनणार नाही, तो फ्लफी होणार नाही. हे बघा, या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. मी जे प्रमाण सांगितलं होतं ते परफेक्ट आहे. इथे अजून दुधाची अजिबात गरज लागली नाही. अशा पद्धतीचं आपल्याला हे घट्ट मिश्रण झालेलं हवं. तुम्हाला जर वाटत असेल की दूध तुम्ही जास्त घेतलंय तर आधी सुरुवातीला कमी घाला आणि त्यानंतर लागेल तरच दुधाचा वापर करा. सगळं साहित्य एकसारखं एकाच डायरेक्शनला हे बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता लगेचच केक टीन घ्यायचं आणि या केक टीनमध्ये हे केकचं मिश्रण आहे ते सगळं घालायचं आहे. कोणतेही फ्रूट केक बनवताना नेहमी लक्षात असू द्या, बॅटर आहे ते घट्टच ठेवायचं, पातळ ठेवायचं नाही अजिबात, नाहीतर त्याला पाणी सुटतं आणि केक जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा तो एकदम खाली बसतो पाणी सुटून आणि तो फ्लफी होत नाही. हे बघा, या पद्धतीने बॅटर घातल्यानंतर थोडंसं असं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित सेट होतं आणि काही एअर असेल यामधली तर ती एअरसुद्धा निघून जाते. छान असं सेट करून घेतलं आहे. आता याला वर डेकोरेशन करूया. तर मी इथे वर थोडेसे टुटी फ्रुटी घालते. तुमच्याकडे टुटी फ्रुटी नसतील तर तुम्ही सुकामेवाचा वापर करू शकता. काजू, बदाम, पिस्ता तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही इथे त्याचा वापर करू शकता. यामध्ये तुम्ही किशमिश घालू शकता.
किंवा तुम्ही फ्रूट्ससुद्धा ठेवू शकता. व्यवस्थित असं ठेवलं ना यावर दिसतं पण छान आणि लहान मुलांना जर तुम्ही असा हा केक बनवून दिला तर चांगला दिसल्यामुळे, बाहेरच्या मार्केटमधला बेकरी स्टाईल दिसल्यामुळे ते खातात सुद्धा आवडीने. आता सगळं असं सेट करून घ्यायचं. हे बघा, सगळा सुकामेवासुद्धा मी लावला आहे आणि टुटी फ्रुटीसुद्धा घातलेली आहे. कुकर मी प्रीहीट करून घेतलेला आहे 15 मिनिटासाठी. आता यामध्ये जाळी ठेवायची आहे आणि त्यानंतर केकचं मिश्रण घातलेला केक टीन यामध्ये ठेवायचा आहे. आणि गॅसची फ्लेम जिथे स्लो जळते त्या स्लो फ्लेमवर शेगडीवर आपल्याला हा कुकर ठेवायचा आहे आणि 45 ते 50 मिनिटासाठी हा केक एकदम स्लो फ्लेमवर बेक करून घ्यायचा आहे. आता हा बेक करताना अजिबात याला हात लावायचा नाही, उघडून सारखं सारखं बघायचं नाही, नाहीतर केक काय होणार, आतमध्ये खाली बसणार तळाला जाऊन आणि तो फ्लफी होणार नाही, फुलणार नाही. शिवाय कुकरचं झाकण लावताना शिटी काढायची आणि रबर काढून टाकायचा आणि त्यानंतर झाकण लावायचं आहे. अजिबात सारखं याला उघडून बघायचं नाही. तर हे पहा, हा केक बेक करण्यासाठी मला बरोबर 45 मिनिटं लागलेली आहेत. एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता काय सुरेख रंग आलेला आहे आणि मस्त असा फ्लफीसुद्धा झाला आहे. एक टूथपिक आहे ती अशी मध्येच घालून बघायची आहे किंवा सुरी घालून बघायची, अजिबात हा चिटकत नाही. याचा अर्थ केक आपला मस्त तयार झालाय. पहा काय मस्त दिसतोय. मी घेतलेलं साहित्य, त्याचं प्रमाण, शिवाय बेकिंगचा टाईम एकदम परफेक्ट आहे. तुम्ही पहा केक काय मस्त फ्लफी झालाय, मस्त फुललेला आहे. केक पहा, मी अजिबात उघडून बघितलेला नाही, कुकरचं झाकण अजिबात उघडलेलं नाही, त्यामुळे केक पहा मस्त सांगितलेल्या टायमामध्ये फ्लफी असा झालेला आहे. पूर्णपणे केक थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर सुरीने अशा या कडा लूज करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर याला डिमोल्ड करायचं आहे. तर मी काय केलं, थोडासा कोमट असतानाच याला डिमोल्ड केला आहे, पण तुम्ही असं करू नका, थोडा थंड करा आणि त्यानंतर याला डिमोल्ड करा. तर हे बघा, असं थोडंसं टॅप करायचं आहे, नंतर वरून असा केकचं टीन काढायचं आहे. बटर पेपर पहा सहज निघालाय. याला जाळी पाहू शकता काय जाळी आलेली आहे, मस्त अशी जाळी याला आलेली आहे. शिवाय फुललाय पहा किती मस्त मस्त असा फ्लफी केक आपला तयार झालेला आहे. आहे की नाही किती सोपी पद्धत, बेकरीतून आणण्यापेक्षा घरच्याच घरी तुम्ही अशा पद्धतीने हा पौष्टिक गव्हाच्या पिठापासून गाजराचा केक एकदा नक्की बनवून बघा. लहान मुलांना काय मोठ्यांना सुद्धा असा हा केक नक्की आवडेल. शिवाय करायला खूप सोपा आहे. याआधी मी रव्याचा केकसुद्धा बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तो केकसुद्धा तुम्ही पाहून बनवू शकता. केक पूर्णपणे थंड करायचा आहे, त्यानंतर डिमोल्ड करून घ्यायचा आहे आणि हव्या त्या आकारामध्ये कापून घ्यायचा आहे. मी थोडासा गरम असतानाच म्हणजे कोमट असतानाच हा कापते केक, पण तुम्ही असं करू नका, थोडा पूर्णपणे थंड करा आणि त्यानंतरच केक कापून घ्या.
मुलांना बाहेरून आणून देण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही अशाच पद्धतीने हा पौष्टिक केक बनवू शकता. पहा किती मस्त झालाय. आता हा थोडासा गरम आहे तुम्हाला म्हणून असा वाटतोय की हा थोडा कच्चा आहे, पण अजिबात हा कच्चा नाही. जेव्हा थोडा थंड होईल ना त्यावेळेला तो परफेक्ट सेट होईल. मस्त असा जाळ्या याला पडलेल्या आहे. शिवाय हा फ्लफी सुद्धा खूप छान झालेला आहे. थोडासा थंड करायचा आणि त्यानंतर हा केक कापून घ्यायचा. पहा तुम्हाला एक पीस दाखवते, तुम्ही पाहू शकता किती मऊसूद असा झालेला आहे. थंड झाला की छान अगदी सेट होतो. मुलांना बाहेरून बेकरीमधून आणून देण्यापेक्षा घरच्या घरीच असा हा पौष्टिक गाजराचा गव्हाच्या पिठापासून बनवलेला केक तुम्ही त्यांना नक्की करून द्या, बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. मंडळी, खात्री आहे माझी तुम्हाला आजची रेसिपी ही नक्कीच आवडली असेल. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.